केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजेच सीआयएसएफच्या स्थापना दिनानिमित्ताने सागरी सुरक्षा जनजागृती अभियान कच्छ ते कन्याकुमारी असे सायकल फेरीचे आयोजन करण्यात आले आहे. बुधवारी या सायकल फेरीचे बोईसर येथे आगमन झाले होते. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात सहभागी जवानांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित प्रेक्षकांसमोर जवानांनी सायकल फेरीच्या मार्गात आलेले अनुभव देखील कथन केले. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या 56व्या स्थापना दिनानिमित्त सुरक्षित तट समृद्ध भारत हे ब्रीदवाक्य घेऊन भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कच्छ ते कन्याकुमारी सायकल फेरीचे आयोजन करण्यात आले. या सायकल फेरीमध्ये केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे जवान सहभागी झाले असून गुजरातमधील कच्छ येथील कोरी खाडी ते कन्याकुमारीपर्यंतचे सुमारे 3775 किलोमीटरचे अंतर 25 दिवसांत ते पार करणार आहेत. 31 मार्च रोजी कन्याकुमारी येथे सायकल फेरीचा समारोप होणार आहे. यामध्ये 60 जवान सहभागी झाले आहेत. बुधवारी जवानांच्या सायकल फेरीचे बोईसर येथील तारापूर अणुऊर्जा कर्मचारी वसाहतीमध्ये आगमन झाले होते. यावेळी अधिकारी आणि बोईसरमधील सायकलपटूंनी त्यांचे स्वागत केले.
जोरदार तालियों से इनका स्वागत किया जाए.
मैम, यहाँ पे.